शिवहरी गुरु नाम गुरु धर्म भेद आम्ही अंतरात पाहू, बाबा रे अंतरात पाहू. आणि गुरु चरणाची धूळ आम्ही संचितात
राया धीर धीर रे धीर दिया ये हा राया दाजी कशी जी जी दाजी दाजी जी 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 दाजी चला री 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 हा.
सज्जन हो, कवी कर्त्यानं काय म्हटलं? गुरु नाम गुरु धर्म भेद आम्ही अंतरात पाहू, गुरुचरणाची धूळ आम्ही संचितात लिहू. मग जीवनामध्ये आल्यानंतर प्रत्येकाने गुरु करून घ्यायचा आहे. मग नेमका गुरु कसा असावा, त्याच्यासाठी काय करावं लागेल? गुरु तर आपल्या जीवनामध्ये पावलं पावले भेटतात. चांगले कर्म करायला लावणारा सुद्धा गुरु, वाईट कर्म करायला लावणारा सुद्धा गुरु. मग त्याच्यासाठी सद्गुरूची प्राप्ती करून घ्यावा लागेल. मग सद्गुरूची प्राप्ती नेमकी कशी घटल, म्हणून ज्ञानेश्वर माऊलीने एका हरिपाठाच्या अभंगामध्ये लिहिलेलं आहे. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. जर तुम्हाला संतांची संगत घडली तर तुम्हाला निश्चित सद्गुरूची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. मग तो सद्गुरू जर आपल्याला ज्ञान दिलं तर ते ज्ञान जर आपण अहर्निशी पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे जर जपलो तर आपल्या जीवनाची नाव पैल तीराला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कवी करता दुसऱ्या चरणामध्ये काय सांगतात ऐका. अरे गुरु नामाय सृष्टी आगळे, गुरुविना कळेना अनुभव, गुरुविना कळेना अनुभव. आणि दास गणपती न म्हणे आमचा आहे गुरु घरचा ठाव.
राया धीर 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 दिया ये हा, राया दाजी कशी जी जी दाजी दाजी जी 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 दाजी चला री री री.
मग एका ठिकाणी आमच्या गणपत बाबांनी काय सांगितलंय? तर गुरु नाम आहे सृष्टी आगळे, गुरुविना कळेना अनुभव. मग तो पांडुरंग परमात्मा चराचरामध्ये भरलेला आहे, तुमच्या ते, माझ्या ते, सगळ्यांच्या ते. मग पाहण्याची जर दृष्टी जर तुम्हाला लावायची असेल तर त्याला सद्गुरूच्या प्राप्तीशिवाय पर्याय नाही. मग त्यासाठी नेमकं काय करावं लागेल? त्यासाठी तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये लिहिलेलं आहे, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, मग राम नामे उपयोगी आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. जर तुम्हाला सुखाची प्राप्ती पाहिजे असेल तर तुम्हाला संतांची संगत धरावी लागेल. अशा पद्धतीचं सद्गुरू स्तवन. आता एक छोटासा अभंग आणि त्याच्यानंतर पुढील बारी पहा.